नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार गाई बाजार याबद्दलची सविस्तर माहिती, जसं की गाईची किंमत, दूध द्यायचं प्रमाण, वेताची माहिती आणि तिला जो काही वळू क्रॉस केलेला आहे, भरलेला आहे, त्या वळूबद्दलची अधिक माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. त्या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये गाई, खोंड, बैल तसेच शेळी, बोकड, मेंढी, म्हैस बाजार, एच एफ गाई, एच एफ पाड्या हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चला तर पाहूयात खिल्लार गाईची अधिक माहिती. काय म्हणतो मग, काय म्हणतो किंमत?
हा,
किंमत काय सांगताय?
किंमत पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं?
हे दुसरं आहे.
दुसरं वेत आहे.
हां, पंधरा दिवस, पंधरा दिवस आहे.
दिवस किती बाकी आहे? बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला हाय बरी आहे.
वासरू पिऊन
वासरू पिऊन तांबर.
एक तांबा ऐकतंय.
हां,
बरं, आता याला ओळख कोणता क्रॉस केलेला आहे काय?
ओळू शेजारचा जे गिरडीचा आहे.
कुठलं गाव?
गिरडीचा.
गिरडीचं. त्यांचं काय नाव?
हां, ती गुलाब मोठे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गुंडा जुजारे.
मोबाईल.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव स चौदा त्र्याऐंशी सतरा.
बरं, शेवट कितीपर्यंत द्यायचे फायनल?
काय देऊ की पंचवीसपर्यंत.
चालतं. काय म्हणता गायची किंमत?
गाईची किंमत चाळीस हजार रुपये.
चाळीस सांगताय.
हम्म.
वेत किती वेळ गायचं?
पहिला र
पहिला दिवस किती बाकी आहेत आता?
वेलेले आहे, पलीकडे पाडे.
वेलेलं आहे, कालवड झालेलं आहे.
हां हां, कालवड झालं.
बरं, हिला वळू कोणता क्रॉस केला होता?
आपलं ह्याच्या कवटळीचं
काय नाव त्यांचं?
हाय गायकवाड.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विलास तात्या बुईटे, कवटाळे.
मोबाईल.
अठ्ठ्याऐंशी तीस पंचेचाळीस सव्वीस ब्याण्णव.
मित्रांनो, ही पहिल्या वेताची गाय आहे आणि हे समोर बघायचं कालवड आहे. ही हीच कालवड आहे ना? बघा मित्रांनो, कसं सुंदर असं देखणं असं पांढरं शुभ्र कालवड आहे. किती झालं विऊन याला? कधी वेली? हे एक एक महिन्यापूर्वी वेरली आहे मित्रांनो ही गाय.
आपले काय म्हणता गायची किंमत? पस्तीस हजार रुपये. वेत किती वय गायचं? आता दिवस किती बाकी आहेत? वेलेले आहे ही खोंड आहे ते.
नाही, येलेलं आहे, खाली खोंड आहे. हां,
किती महिन्यापूर्वी वेलेले आहे?
अडीच महिने झाले येईल.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दोन दोन लिटर दूध आहे.
दोन लिटर दूध आहे.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव साहेबराव वाघमोडे, माळशिरस. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ शेहेचाळीस ब्याऐंशी एकोणतीस.
काय म्हणता कालवडाची किंमत?
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये.
हा, गाभण आहे एक महिन्याची.
आता गाभण आहे कालवड? बरं, आता क- त्याला वळू कोणता क्रॉस केला आहे काय?
वळू आपला असला देशीच वळू दाखवलेला आहे.
बरं, कुठल्या गावाचा?
शिवणे.
काय त्यांचं नाव?
कुणाचं?
मालकाचं नाव काय? वळू मालकाचं नाव?
खांडेकर.
बरं, मग शेवट कितीपर्यंत सोडायचे काय?
एक हजार दोन हजार तीन हजार कमी आले तर सोडायची.
बरं, जातीवंत कालवड आहे.
हा, एकदम जात जातीवंत आहे, लात मारत नाही, गोमूत्र देतीया, एकदम शांत स्वभाव आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मानसिंग गळवे. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर वीस आठ सत्तर सत्तर चार.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत वीस हजार.
वीस हजार रुपये. गायचे वेत किती आहे?
हे पोटाला तिसरं,
तिसरा. दिवस किती बाकी आहेत काय?
पंधरा दिवस टायमिंग आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला दोन दोन लिटर देते.
बरं, याला तर वळू कोणता क्रॉस केला आहे काय?
हे वळो इथलं पटवर्धन पुरवले.
काय नाव त्यांचं?
काळे.
काळे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस अठ्ठ्याण्णव एकावन्न.
गाव?
अकलूज.
अकलूज.
हम्म.
स्वभावाला कसे आहे काय?
हा, लय शांत.
स्वभावाला शांत.
हा, शांत.
काय म्हणता गायची किंमत?
गाईचा प तीस हजार.
तीस हजार रुपये.
हां, हे दुसरा.
वेत किती आहे गायचं? आता दिवस किती बाकी आहेत?
हा, दोन तीन दिवस घेईल. दोन तीन दिवस, हो, दोन तीन दिवस.
तीन दिवस बाकी आहेत अजून. दुधाला कसे आहे?
दुधाला दोन अडीच, दोन अडीच.
बरं, हिला आता वळू कोणता क्रॉस केला आहे काय?
ओळीतला माळशिरसचा भरलाय.
माळशेर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, घ्या. बाळू अंबुचलकर, नव्वद शहाण्णव एकाहत्तर एकोणचाळीस एक्क्याऐंशी.
शेवट द्यायची काय होईल?
पंचवीसपर्यंत देऊ.
पैसे पण द्यायचे.
हम्म, हम्म.
खिल्लार आलते ते कुठे गेले?
हा,
प्युअर खिल्लार एक मोठ्या मापाची होती.
कुठं?
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत तीस हजार.
तीस हजार. आता वेत किती आहे?
हे दुसरं.
आता दिवस किती बाकी आहेत काय?
ते तीन आठवडा टाइम.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला अजून मालकानं सांगितलं दोन अडीच दोन अडीच देत.
बरं, तुम्ही विकत घेतलेले आहे आता?
हा, हो, विकत घेत.
विकत घेतले तुम्ही. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय सलगर. नंबर का शहाऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट सत्याहत्तर पंधरा.
हम्म. गाव?
नातेपुते.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये. वेत किती आहे गायचं?
हम्म. हे दुसरं आहे.
बरं, वेली का आता?
वेली खाली पाडी झाली, दोन दोन लिटर दूध आहे.
का बरं, कालवड झाली आहे.
हां, आठ दिवस झालं.
कधी वेली मग गाय? बरं, शेवट किती द्यायची?
हां, अठरा हजार आले तर द्यायचे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहुल वाघमोडे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव पंचवीस तेवीस.
गाव?
चाकोरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
साकोरे. हे कालवड आहे ना? तिला काय सिमेंट भरलं होतं का वळू क्रॉस केला होता?
हां, वळू भरलेला.
बरं, कुठला वळू भरला होता काय?
बावड्याचा शिंदे वस्तीवर वळू भरलेला.
बरं, स्वभावाला कसे आहे?
स्वभावाला शांत समाधान आहे.
शांत समाधान.
हां, दार वगैरे काढून देत, दूध पण खायसाठी चांगलं आहे.
दूध दूध पण चांगलं आहे. ठीक आहे. काय म्हणता गायची किंमत? बावीस हजार. किती वेताची गाय आहे? तिसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे? वासाला पाचताय. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
शहात्तर वीस शहाण्णव शहाऐंशी एकोणऐंशी.
गाव?
बार्डी.
काय म्हणता गायची किंमत?
गाईचं वय पंचवीस हजार.
पंचवीस हजार. वेत किती वय गायचं?
वयचं वय सात.
वेत वेत किती व?
हां, आपली जा दुसरं येत आहे.
दुसरं वेत आहे. बरं, दिवस किती बाकी आहेत त्याला?
आता पंधरा दिवस राहिले.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला सकाळी अडीच, संध्याकाळी दोन, दोन टाईम पाच लिटर देत आहे.
बरं बरं, आता याला वळू कोणता क्रॉस केला आहे काय?
ओळो ते उलजंतीचं लावलं आहे.
काय त्यांचं नाव?
त्यांचं नाव गायकवाड आहे, गायकवाड.
बरं बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आणि सांगतो हट. एक्क्याण्णव बहात्तर एक्क्याण्णव बहात्तर एकोणनव्वद चाळीस सोळा.
नाव?
नाव नरसप्पा वाघमोडे.
हुलजंती.
हम्म.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत वीस हजार सांगतोय.
वीस हजार.
हां, चालू आहे व्यवहार.
आता वेद किती वय आता?
पहिल्यांदाच वेळ आहे.
पहिल्यांदाच आहे.
हा, पंधरा दिवस टायमिंग.
किती दिवस बाकी आहेत? मग याला वळू कोणता क्रॉस केला आहे काय?
आपल्या घरीच बैल आहेत, आपल्यापाशी ब्रिडिंगची बैल आहेत. एक काळा मोरा आहे आणि एक कोसा एक आहे. आपण हजार रुपये हजार रुपये दर घेतोय.
बरं तुम्हाला
आत्माराम गणपत डोके, नांदोरे, तालुका म पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस दोन हजार सात.
तुमच्या घरी पण अजून गाय बैल आहेत?
बैल दोन गायीन, दोन बैल आणि दोन वासरं आहे. ती काळा मोर बैल एक आहे, क- कोसा एक आहे, पुन्हा का कोसा खोंड एक आहे आणि काळा मोरा एक खोंड आहे.
बरं, ते तुम्ही वळू म्हणून वापरता ब्रिडिंगसाठी?
व ब्रेडिंगसाठी आपण घरपोच बी सेवा करतोय. गाडीचं भाडं अधिक बैलाचं पैसे दिले तर घरपोच बी सेवा करतोय.
बरं,
पन्नास साठ शंभर किलोमीटर दीडशे किलोमीटरपर्यंत आपण सेवा करतोय ती.
हे वासरू आपलंच आहे काय?
आपलंच आहे.
म्हणता गायची किंमत?
घेणार आहे.
हे किती म्हणता किंमत, काय सांगताय?
काय सगळं काय पाहिजे? चाळीस.
चाळीस.
हं.
वेद किती आहे?
ही तिसरं आहे.
बरं, तो वेलेले आहे का?
हां, खोंड आहे.
फोन चालू आहे खाली? बरं, किती दिवस झाले विऊन त्याला?
अं, दहा अकरा दिवस झाले.
बरं बरं, दाताला कसे आहे?
हं. दाताला सायदा ते.
दूध दूध किती निघते काय?
दूध लिटरभर काढतोय आम्ही.
वासरू पासून इकडे निघतंय.
हो होय.
बरं, गाव कोणतं आपल्या?
गाव कडलास.
कडला, सांगोला तालुका.
हं, सांगोला तालुका.
हिला वळू कोणता क्रॉस केला होता काय?
नम पवार.
कुठला?
कडलाचा.
कडलाच पवारांचा वळू क्रॉस केला होता.
हां हां, पवारांचा भाऊ.
बरं बरं.
बघा की आता त्या तसं राबून चालतो.